नमस्कार, मी सुधा नरवाडकर, नांदेड. एप्रिल महिन्यातील हा तिसरा शनिवार, विशेष शेर सादरीकरणाचा हा दिवस. प्रथम मी gajhal pravinya परिवाराचे सर्वेसर्वा आदरणीय gajhalguru pravinpujari sir, कुशल तंत्रज्ञ आणि गझलकार प्रणव बनसोडे आणि माझ्या इतर सर्व गझलकार बंधू भगिनींना सस्नेह नमस्कार करून आज मी विशेष शेर सादर करते आहे. विशेष शेर म्हणजे परिवारातीलच 5 सदस्यांचे वेगवेगळे शेर सादर करायचा हा उपक्रम. तर ऐकूया. पहिला <clears throat> शेर आहे डॉक्टर संध्याताई कदम यांचा. वृत्त आहे वनहरिणी. काय म्हणतात बघूया. रोप पाहुनी वटवृक्षाच्या छायेमधले ते इवलेसे. रोप पाहुनी वटवृक्षाच्या छायेमधले ते इवलेसे, कसे जगावे जीवन सुंदर ना डगमगता शिकवत गेले. कसे जगावे जीवन सुंदर ना डगमगता शिकवत गेले. वा, खूप सुंदर शेर. कधीकधी मोठ्या वृक्षांच्या झाडाखाली लहान रोपट्यांची वाढ होत नाही, ते कोमेजतात. पण ताईंनी मात्र इथं असा आशावाद दाखवला आहे की परिस्थिती कशीही असली तरी आपल्यामध्ये एक कर्तृत्व असेल, जिद्द असेल, तर आपण त्याही परिस्थितीमध्ये आपलं जीवन नेटकं, सुंदर, देखणं बनवू शकतो. खूप छान संदेश ताई, धन्यवाद. दुसरा शेर आहे परिवारातील नव्याने समाविष्ट झालेले गझलकार म्हणजे विक्रांत शिवराम केसरकर. वृत्त आहे अनलज्वाला. प्रेमाने बघ जग जिंकले, प्रेमाने बघ जग जिंकले कळले नाही, गाढ झोपले दोघे वैरी ओळख ज्यांची. सुंदर. पुन्हा ऐका. प्रेमाने बघ जग जिंकले कळले नाही, गाढ झोपले दोघे वैरी ओळख ज्यांची. अतिशय सुंदर अर्थ या शेरातून आपल्याला गवसतो की आपण वैरी वैरी म्हणून एकमेकांना संबोधतो, पण ते वैर वरवरचं जर असेल आणि अंतरंगाबद्दल एकमेकाबद्दल जर प्रेम असेल तर मग ते दोघे वैरी पण एकमेकांच्या जवळ येतात आणि त्यांच्यामध्ये पुन्हा एकदा नव्याने गाढ मैत्री होते. अतिशय सुंदर.
तिसरा शेर आहे परिवारातील हसतमुख गझलकारा संजनाताई जुवाटकर यांचा. वृत्त आहे मंजुघोषा. त्या काय म्हणतात बघा. गंध आला कोळशाला चंदनाचा, गंध आला कोळशाला चंदनाचा, चोरलेले चंदनाचे खोड आहे. गंध आला कोळशाला चंदनाचा, चोरलेले चंदनाचे खोड आहे. कधीकधी चांगली संगत आपल्याला वरवरून वाटते की आपल्याला जीवनामध्ये खूप सकारात्मक बदल घडेल, पण ती संगत म्हणजे एक प्रकारचा मुखवटा असतो, कारण तिथे खरेपणा किंचितही आपल्याला दिसत नाही. लबाडी, ढोंग याचेच वास्तव्य त्या ठिकाणी जाणवते. असा एक इशारा ताईंनी यातून दिलेला आहे असे मला वाटते. चौथा शेर आहे प्रतिभाताई विभुते, वृत्त आहे मनोरमा. त्या काय म्हणतात बघूया. बाप जाता पोरट्यांची लेकरांचा, बाप जाता पोरट्यांची लेकरांचा, माय म्हणते घार झाले. सॉरी, पुन्हा एकदा ऐका. बाप जाता लेकरांचा, बाप जाता लेकरांचा, माय म्हणते घार झाली. पुन्हा एकदा नव्याने स्त्री कर्तृत्व या ठिकाणी अनुभवाला येतं की घरात कितीही संकटं आली, जबाबदाऱ्या पडल्या तरी ती स्त्री खंबीर असते, सहनशील असते. आहे त्या परिस्थितीवर मात करून ती पुन्हा एकदा नव्याने जग उभे करते. हेच या ठिकाणून सूचित झाले आहे. शेवटचा शेर आहे <clears throat> परिवारातील गझलकारा दीपलक्ष्मीताई वडापूरकर यांचा. वृत्त आहे देवप्रिया. त्या काय म्हणतात बघा. जीवनाची वाट होती कंटकाची चालले, जीवनाची वाट होती कंटकाची चालले, पापण्याच्या आड माझ्या आसवांना रोखले. संत म्हणतात त्याप्रमाणे आपलं जीवन म्हणजे दररोज संघर्षमय आहे. संकट सर्वत्र अवतीभोवती आपल्याला दिसतात, परंतु त्यांना न घाबरता त्या संकटांवरही अडचणींवरही मात करून पुढे चालणे हेच खरे जीवनाचे यशाचे गमक आहे. ताईंनी हाच संदेश यामधून दिलेला आहे की संकटे हसत झेलायची, ती बाजूला सारायची आणि हसतमुखाने आपण जीवनाला सामोरं जायचं. त्यातच खरा आनंद आहे, समाधान आहे. धन्यवाद. परिवारातील 5 सदस्यांचे हे शेर मला अतिशय भावले आणि आज मी त्याचे सादरीकरण केलेले आहे. धन्यवाद.